महाराष्ट्र शासनाने समग्र शिक्षा कार्यक्रम अंतर्गत एक राज्य एक गणवेश योजनेअंतर्गत राज्य प्राथमिक शिक्षण परिषद यांच्यामार्फत वाटप करावयाच्या मोफत गणवेशाच्या शिलाई करण्याकामी महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत येणाऱ्या बचत गटातील महिलांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. त्यानुसार ठाणे जिल्ह्यात एकूण 1,04,703 गणवेश शिवणकाम महिलांच्या माध्यमातून पूर्ण होत आहे. दिनांक 15 जून 2024 रोजी मोफत गणवेश योजनेअंतर्गत भिवंडी, शहापूर, कल्याण, मुरबाड व अंबरनाथ या सहा तालुक्यांमधील एकूण सहा केंद्र शाळेतील 1201 विद्यार्थ्यांचे गणवेश पोहोच करण्यात आले. शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शाळेच्या प्रथम दिवशी छायादेवी सिसोदे मॅडम, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद ठाणे यांच्या शुभहस्ते विद्यार्थ्यांना गणवेश वितरण करण्यात आले. यावेळी गट शिक्षण अधिकारी, मुख्याध्यापक, शिक्षक वर्ग तसेच माविम जिल्हा प्रतिनिधी व CMRC staff उपस्थित होते. सदर कामकाज महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत येणाऱ्या बचत गटांतील महिलांना मिळावे यासाठी शासन स्तरावर महिला आर्थिक विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक श्रीमती माया पाटोळे मॅडम यांनी अथक परिश्रम घेतले. तसेच मुख्यालय स्तरावरून सदर उपक्रम अंमलबजावणी योग्यरित्या होऊन विविध वेळेत शिवणकाम पूर्ण होण्याकरिता श्रीमती कुसुम बाळसराफ मॅडम, प्रकल्प सल्लागार रवींद्र सावंत सर, महाव्यवस्थापक वित्त व प्रशासन श्री महेंद्र गमरे सर, महाव्यवस्थापक प्रकल्प यांनी अथक मेहनत घेतली. तसेच राज्यातील सर्व जिल्ह्यात सदर प्रकल्पाची अंमलबजावणी होऊन विद्यार्थ्यांना विहित वेळेत गणवेश पुरवठा व्हावा याकरिता श्रीमती रुपा मेस्त्री मॅडम, कार्यक्रम व्यवस्थापक, श्रीमती गौरी दोंदे मॅडम, कार्यक्रम व्यवस्थापक, श्रीमती राखी मिराशी मॅडम, CFO व श्री महेश कोकरे, व्हॅल्यू चेन सल्लागार, मावी मुंबई यांनी जिल्ह्यास मार्गदर्शन केले. तसेच मुख्यालयातील सर्वच अधिकारी यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद मानले. सदरील कामे वेळेत पूर्ण करून शाळेत पोहोच करण्यासाठी सर्व CMRCतील गारमेंट युनिट मोठ्या जोमाने काम करीत आहे. ठाणे जिल्ह्यातील CMRC मार्फत कुशल महिलांना रोजगार मिळावा याकरिता महिलांची निवड करणे, त्यांना आवश्यक त्या सुविधा उपलब्ध व्हावा याकरिता मंगेश सूर्यवंशी, विभागीय सल्लागार, माविम कोकण विभाग, श्रीमती अस्मिता मोहिते, जिल्हा समन्वयक अधिकारी, माविम ठाणे वेळोवेळी मार्गदर्शन करून सदर कामकाज यशस्वीरित्या पूर्ण करत आहे.